सांगावं त्यांनी, कुठल्याही डायरेक्टरने, त्याला तिथं बोलण्याचा अधिकार नाही. आणि सांगायचं मी बबनराव शिंदे साखर कारखान्याचा डायरेक्टर आहे, नुसतं नावाला नाव नाही. आणि विकास सोसायटीमध्ये सुद्धा विकास सोसायटीचे 8 सेक्रेटरी बबनदादाच्यात आज तागायत काम करतात. म्हणजे ते आम्ही भ्रष्टाचार करत नाही. 8 सेक्रेटरी बसून पगार खात्यात त्यांचे. आणि आपल्या जर एखाद्या माणसानं दुसरीकडे केलं तर लगेच म्हणते आम्ही डिसीज बँक 2100 कोटी कर्ज सगळ्या संचालकांनी उचललं. ह्या बबनदादाने भाऊभावानी 375 कोटी कर्ज उचललंय. शेतकऱ्याची वाटप बंद झाली आणि आम्ही शेतकऱ्यासाठी आहे म्हणते ते. आमच्या उपळाई खुर्दमध्ये 21 शेतकऱ्यावर बोगस कर्ज काढलं खादी ग्रामोद्योगचं, त्याच्यावर काय गेलो तुम्हाला आता एक पुढलं सांगतो की बबनराव शिंदे यांनी 68 कोटी बोजा असताना व्यवहार केला. व्यवहार केल्यानंतर आम्ही तक्रार झाली. तक्रार केल्यानंतर ईडीच्या कार्यालयात गेलो. तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की हा भाजपमध्ये गेलेला असल्यामुळे कारवाई थांबली. सगळ्यालाच कळतंय भाजपमध्ये गेला की कारवाई थांबली. पण काय अधिकारी असते ते आपल्याला ओळखीचे. अधिकाऱ्यांनी सांगितले ईडीच्या विरोधात तुम्ही हायकोर्टात जाणार का? 100% जाणार, 100% तुम्हाला सांगतो. हायकोर्टामध्ये गेलो कालच्या 11 तारखेला हिअरिंग होती, पण 22 पडली तारीख. आपलं दुर्दैव म्हणायचं असू द्या, पण 100% यांना जेलमध्ये ह्या कोर्टामध्ये ईडीच्या कार्यालयामध्ये फक्त तक्रार घेणारा माघारी नसला पाहिजे. ह्या दोघाही बापल्याकाला ईडीच्या कार्यालयात सुटका नाही आणि कोर्टात बी सुटका नाही, त्यांना 100% अटक होणार. एवढं बोलून भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कदम साहेब. यानंतर मालेगावचे सर्व संघर्ष योद्धे ज्येष्ठ नागरिक यांना विनंती आहे की आपण या परिवर्तन सभेच्या मंचावरती यायचं आहे. आदरणीय अजय वसंतराव देशमुख साहेब, डेप्युटी सरपंच मालेगाव यांना विनंती आहे आपण या परिवर्तन सभेच्या मंचावरती यायचं आहे. माजी डेप्युटी सरपंच विलास अंबादास पारडे साहेब यांना देखील विनंती आहे की आपण मंचावरती विराजमान व्हायचं आहे. शौकत शेख, सुभाष भाऊ राऊत, नानासाहेब देशमुख, माजी चेअरमन प्रतापराव देशमुख साहेब यांना देखील विनंती आहे आपण या परिवर्तन सभेच्या मंचावरती यायचं आहे. संजय पारडे साहेब, अरुण जाधव, माजी डेप्युटी सरपंच मालेगाव, नानासाहेब पारडे, प्रगतशील द्राक्ष बागायतदार, त्याचप्रमाणे धनाजी देशमुख साहेब या गावचे उद्योजक यांना देखील सर्व ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे आपण मंचावरती यायचं आहे. सर्वांना विनंती आहे आपण कृपया ज्यांची नावं मी घेतली आहे त्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना, सर्व संघर्ष योद्ध्यांना विनंती आहे की आपण या परिवर्तन सभेच्या विचार मंचावरती यायचं आहे. यानंतर मधुकर ठोंबरे साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
या महाराष्ट्र राज्याच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं मंचावर उपस्थित खैरावचे विलासराव देशमुख बाप्पा, माढा तालुका काँग्रेस कमिटी, माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, त्याचबरोबर नागनाथ कदम, लांडगेताई, शिवपुरेताई, ॲडव्होकेट जगदाळे मॅडम, उपस्थित सर्व मंचावरील मान्यवर, समोर जमलेले सर्व मतदार, या गावचे सर्व नागरिक, आपण विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेलो आहोत. बंधूंनो, ही निवडणूक अशा एक वेगळ्या वळणावरती येऊन ठेपलेली आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा अभिजित आबा विरुद्ध
संभाजी ब्रिगेडचे दिनेश यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
सर्व कारखानदार असं या निवडणुकीला उत्तरोत्तर काळात स्वरूप येत चाललेलं आहे. कारण जेवढे म्हणून कारखानदार आहेत त्या सर्व कारखानदारांनी अभिजित आबांचा एक प्रकारे धसका घेतलेला आहे. अरे कोण अभिजित आबा? एक शेतकऱ्याचा कर्तृत्ववान मुलगा. याच्या पलीकडे अभिजित आबाची कुठलीही ओळख नव्हती. आणि अशा एका कर्तृत्ववान मुलाच्या विरुद्ध सर्व निष्क्रिय कारखानदार अशी ही निवडणूक या ठिकाणी आता होऊ पाहते आहे. मी तुम्हा सर्वांना विनंती करतोय की अभिजित आबानं काय केलं? अभिजित आबानं सर्व शेतकऱ्यांचं, सर्व दूध उत्पादकांचं दुःख, दैन्य, दारिद्र्य वाटून घेतलं. तर या तिथल्या शेतकऱ्यांना कोण अडचणीत घालतंय? तर इथले कारखानदार अडचणीत घालतायत. आणि म्हणून तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढणारा हा जो आपला उमेदवार आहे अभिजित आबा, या शेतकऱ्याच्या तरुण होतकरू आणि कार्यसम्राट अशा स्वरूपाच्या मुलाला आपल्याला आमदार करायचा आहे. कारण गेली 30 वर्ष एकच आमदार या तालुक्यात आपण सातत्यानं निवडून देत आहोत. वास्तविक पाहता आपल्याला कळायला पाहिजे होतं की पाणी आणि ऊस कारखाना याच्या पलीकडे विकासाचे अनेक मुद्दे आहेत, परंतु आपण त्या कुठल्याही मुद्द्याला विचारात न घेता आपण सातत्यानं बबनराव शिंदे या एकाच माणसाला सातत्यानं निवडून देत गेलो आणि आपण आपलं प्रचंड असं नुकसान करून घेतलं आहे. या नुकसानातून बाहेर यायचं असेल तर आता सध्या आपल्याला अभिजित आबाला निवडून देण्याशिवाय पर्याय नाही. कारण जर का आपण अभिजीत आबाला नाही निवडून दिलं तर भविष्यकाळात आपली नवीन पिढी, आपली मुलं बाळं आपल्याला कदापिही माफ करणार नाहीत. कारण एक आमदार 30 वर्ष, त्याचाही कार्यकर्ते आम्हीच, त्याच्यानंतर आता त्यांचा मुलगा तोही किती दिवस आमदार राहील सांगता येत नाही, परंतु तो आमदार होऊ शकत नाही, त्याला आपण आमदार होऊ द्यायचं नाही. ही खुणगाठ आपण सर्वांनी मनाशी बाळगली पाहिजे आणि त्याला घरचा रस्ता दाखवला पाहिजे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या सर्वांना कळून चुकलं आहे की त्याची जर पूर्व इतिहास बघितला, त्याची जर कारकीर्द बघितली तर प्रचंड अशा भ्रष्टाचारानं बरबटलेली कारकीर्द आहे. गेल्या 10-15 वर्षात त्यांनी या माढा तालुक्यातल्या तरुणांच्या, शेतकऱ्यांच्या नावावरती करोडो रुपयाचं कर्ज उचलून त्या शेतकऱ्यांचं त्यांनी सिबिल खराब केलेलं आहे. अनेकांना माहिती नाही की कुणाकुणाच्या नावावर किती किती कर्ज काढलेलं आहे. बरेच शेतकरी आता जागृत व्हायला लागलेले आहेत की बाबा आपल्या नावावरती आहे का बघावं म्हणून त्यांनी ज्यावेळेस शोध घ्यायला सुरुवात केली तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या नावावरती कर्ज निघत आहे. आणि ते कर्ज कशाचं असं खोलात जाऊन चौकशी केली तर ते कारखान्याचं कर्ज आहे. आणि मग अशा वेळेस त्या मुलांना कोणत्याही प्रकारचं विकासाचं कोणतंही काम करता येई नाही. तेव्हा सर्वांनी मिळून आपण सगळ्यांनी जागरूक राहून हा भ्रष्टाचाराचा भस्मासूर याच ठिकाणी खेचून काढला पाहिजे, याच ठिकाणी त्याला नामशेष केलं पाहिजे. आणि अभिजीत आबासारख्या कर्तृत्वान तरुणाला, कर्तृत्वान एका शेतकऱ्याला आपण या तालुक्याचं आमदार केलं पाहिजे. तर आणि तरच आपण विकासाचे अनेक पर्याय आहेत. उदाहरणार्थ उच्च उच्च अशा प्रकारचे शाळा कॉलेजेस आहेत, चांगल्या अशा प्रकारच्या दवाखान्याच्या सुविधा आहेत. अशी कितीतरी नावं, कितीतरी क्षेत्र आपल्याला सांगता येतील की त्या गोष्टीत आपल्याला विकास करता येईल. आणि म्हणून मी तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती करतोय की आपण सर्वांनी अभिजीत आबासारख्या कार्यसम्राटाच्या तरुणाला आपण निवडून दिलं पाहिजे. त्यांनी कोणत्याही प्रकारचा राजकीय वारसा नसताना, कोणत्याही प्रकारचा आर्थिक अशा प्रकारचं पाठबळ नसताना त्यांनी आज 5-6 कारखाने ते चालवत आहेत आणि यशस्वीपणे चालवत आहेत. हे आपण तुम्ही आम्ही सर्वांनी बघितलेलं आहे. या ठिकाणी ऊसाचे दराची कोंडी, कारखाना चालू झाला तरी सुद्धा दीड दीड दोन दोन महिने ऊस दर निश्चित होत नसायचा, परंतु अभिजीत आबांनी कारखाना चालू व्हायच्या अगोदर 1.5-2 महिने ऊसाची दर निश्चित केला आणि उच्चांकी अशा प्रकारचा दर त्यांनी घोषित केला.
माजी सभापती विष्णू भाऊ घ्यायचा आहे.
केवळ आपल्या सोलापूर जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अभिजीत आबाचं कौतुक करणारे बोर्ड किंवा कौतुक होणारे बॅनर जागोजाग आपल्याला बघायला मिळतात. हे केवळ अभिजीत आबाच करू शकतात, ते धाडस फक्त अभिजीत आबाच्यातच असू शकतं. आणि म्हणून सर्व कारखानदारांनी याचा धसका घेतला आहे. त्यांना असं वाटायला लागलं की अभिजीत आबाने एवढा दर जाहीर केला, पर्यायानं आपल्याला सुद्धा तेवढाच दर द्यावा लागणार आहे. आणि म्हणून सर्व कारखानदार पूर्वीचे सर्व राग लोभ विसरून जाऊन ते आबांना विरोध करायला लागलेले आहेत. किती दुर्दैवाची बाब आहे बघा. शिवाजीराव सावंत सारखा माणूस या ठिकाणी त्यांनी 2-3 वेळा बबनदादाच्या विरोधात निवडणूक लढवली, म्हणजे ते बबनदादांच्या धाराशिवचे कर्तृत्ववान खासदार ओमराजे निंबाळकर यांचं या ठिकाणी सभेच्या ठिकाणी आगमन होतंय. मानेगाव गावाच्या वतीनं, इथं जमलेल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे कर्तृत्ववान खासदार आदरणीय ओमराजे निंबाळकर यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मी त्यांना त्यांचं स्वागत करतो.
कार्यतत्पर आणि कार्यकुशल खासदार सन्माननीय ओम दादा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपले विजयी आमदार सन्माननीय अभिजीत आबा पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये यांचं या ठिकाणी स्वागत करूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी. ओमराजे निंबाळकर धाराशिवचे कार्यसम्राट खासदार ओमदादा निंबाळकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
धाराशिव जिल्ह्याचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय ओम दादा आणि आपले विजयी आमदार सन्माननीय अभिजीत आबा पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो.
सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी त्यांचं स्वागत करा.
ओमदादा निंबाळकर यांचं स्वागत या मानेगाव नगरीत आपण सर्वांनी मिळून उभा राहून त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि म्हणून मी सांगतो, माढा तालुक्यातल्या तमाम मतदारांना, बंधू आणि भगिनींना मी सांगू इच्छितो की आदरणीय अभिजीत आबांना आपल्या सर्वांना त्यांना निवडून देऊन विधानसभेत पाठवावं लागेल, तर आणि तरच आपल्या भागाचा विकास होणार आहे.
धन्यवाद.
मी आपल्या सर्वांना सांगतो, अभिजीत आबाची मतपेटीमध्ये 2 नंबरचे खूण आहे, 2 नंबरला त्यांचं नाव आहे, त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. या माणसासमोरील बटन दाबून अभिजीत आबांना भरघोस मताने आपण निवडून देऊयात आणि विधान भवनात विधानसभेत त्यांना आपली सेवा करण्यासाठी पाठवतो. एवढे बोलतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
मानेगावचे युवक नेते, शिवसेना नेते सन्माननीय सचिनजी पारडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
स्टेजच्या बाजूला उभा राहिलेल्या सर्वच मतदार बंधूंना विनंती आहे की आपण समोर येऊन बसायचं आहे. मानेगावचे शिवसेना नेते सन्माननीय सचिनजी पारडे साहेब यांना विनंती की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करायचं आहे.
महाराष्ट्राचा जाणता राजा, महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज,
संजय पाटील घाटणेकर यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पृथ्वी शेषनागाच्या फण्यावर नसून मानवाच्या तळ हातावर आहे असे सांगणारे थोर दलित साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर, आपले उमेदवार अभिजीत आबा पाटील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आदरणीय व्यासपीठ. मित्रांनो, निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली आणि निवडणुकीची रणधुमाळी चालू झाल्यानंतर अलिबाबा आणि 40 चोरांची सोनेरी टोळी माढा तालुक्यामध्ये मताचा जोगवा मागं धुमाकूळ घालत आहे. मित्रांनो, माढा 245 माढा विधानसभा मतदारसंघात अभिजीत आबा उभं राहणार म्हटल्यावर भल्या भल्या उमेदवारांना घाम फुटलेला आहे. आणि जसं मोगलांच्या घोड्यांना पाण्यामध्ये संताजी आणि धनाजी दिसत होते, तशा प्रकारचे अभिजीत आबा त्यांना पाण्यामध्ये दिसू लागले आहेत. मित्रांनो, यांनी आजपर्यंत काय केलं? फक्त तुमचा निवडणुकीपुरता वापर केला. निवडणूक आली की तरुणांची तलवार शेतकऱ्याची ढाल, निवडणूक आली की तरुणांची तलवार शेतकऱ्याची ढाल, निवडणूक संपली तुझी तिकडेच घाल. मित्रांनो, आजपर्यंत त्यांनी तुमचा यूज अँड थ्रो सारखा वापर केलेला आहे आणि एका कारखान्याचे यांनी 5 कारखाने केलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे आणि अभिजीत आबा या मतदारसंघातून 100% निवडून येणार आहेत, कारण त्यांच्या डोक्यावर आपल्या महाराष्ट्राचे राजकारणातले वस्ताद माननीय शरदचंद्र पवार आणि आपल्या तालुक्याचे खासदार आणि तुमच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात आहे. आणि म्हणून तुम्ही अभिजीत आबावर किती टीका करा, कुत्री किती भुकली तरी वाघाची किंमत कमी होत नसते, ही मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
तुम्ही अभिजित आबाला हलक्यात घेऊन हवेत उडू नका. येईल त्या 23 तारखेला तुमचं मडकं या ठिकाणी फुटल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. हे पैठणी साडीवर बोलत आहेत, यांना पैठणी साडीचं महत्व काय कळणार? मित्रांनो, ज्यांनी गणेश कुलकर्णीची हत्या केली, कर्णाप्पा देशमुखचा खून केला, हनुमंत आटकर यांचा मर्डर केला, यांना पैठणीचं महत्व काय कळणार आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, अभिजित आबारा हे एकटे लढू शकत नाहीत, म्हणून परवा या ठिकाणी त्यांची सभा झाली. या स्टेजवर 3 मोर नाचून गेले आणि 3 मोर नाचून गेल्यानंतर कुणाचं किती उघडं पडलं ही त्यांना माहित नाही, पण जनतेने मात्र या ठिकाणी ओळखलेलं आहे. आणि म्हणून मी सांगतो की शिंदे घराण्याने हा तालुका चाटून पुसून खाल्लेला आहे. सरपंच त्यांचा, तालुका पंचायत सदस्य त्यांचा, सभापती त्यांचा, जिल्हा परिषद सदस्य त्यांचा, मार्केट कमिटीचा संचालक त्यांचा, जिल्हा मध्यवर्ती बँक त्यांची आणि आमदार त्यांचा. मित्रांनो, ही परिवर्तनाची लढाई आहे. या परिवर्तनाच्या लढाईमध्ये सगळ्यांनी तुम्ही भाग घेतला पाहिजे. ही कौरवाची आणि पांडवाची लढाई आहे. कौरव आणि पांडवाच्या लढाईमध्ये श्रीकृष्णाने जसा सत्याच्या बाजूने भाग घेतला तसा भाग या ठिकाणी आपले आमदार अभिजित पाटील यांचं आगमन झालेलं आहे.
माढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आणि विजयी आमदार सन्माननीय अभिजित आबा पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
त्यांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करावं.
सर्वांनी टाळ्याच्या गजरात आबांचं स्वागत करूया. रामकृष्ण हरी,
आपला माणूस,
रामकृष्ण हरी. सर्वांनी हात उंचावून आबांचं या ठिकाणी स्वागत करूया.
आपल्या
रामकृष्ण.
त्यांचं टाळ्याच्या गजरात या ठिकाणी सगळ्यांनी स्वागत करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
विकासाचा वादा, अभिजित पाटील प्रगतीचा वादा.
मित्रांनो, जिगर वालों का डर से कोई वास्ता नहीं होता, हम वहां कदम रखते हैं जहां पे कोई रास्ता नहीं होता. म्हणून मित्रांनो, आपण सर्वांनी शपथ घेतली पाहिजे आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये अभिजित आबा यांना प्रचंड बहुमताने तुम्ही विजय केलं पाहिजे. मित्रांनो, बैलाची किंमत 1.5 लाख रुपये, म्हशीची किंमत 1 लाख रुपये, शेळीची किंमत 15,000 रुपये आणि कुत्र्याची किंमत 10,000 रुपये. आणि निवडणुकीमध्ये स्वतःचं मत विकणाऱ्या माणसाची किंमत फक्त 1,000 रुपये, कुत्र्यापेक्षा कमी का? म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये यांच्या कुठल्याही आमिषाला बळी न पडता तुम्ही अभिजित आबा पाटील यांच्या नावासमोर चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, हे बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय केला पाहिजे अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तराजूनी प्रेम कधी तोलायचं नसतं, तराजूनी प्रेम कधी तोलायचं नसतं. जिथं अभिजित आबा तिथं जास्त काही बोलायचं नसतं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर अमोल नरवडे यांना विनंती आहे की त्यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं आहे.
महाराष्ट्राचे कुलदैवत आहे तुळजा भवानी व मानेगावचे ग्रामदैवत अन्नपूर्णा देवी.
अनंताप्पा करांडे यांचं सहर्ष स्वागत.
ज्या नगरीमध्ये आपण उपस्थित आहात ती भारती गोवाच्या नगरीमध्ये मी वंदन करून स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राजश्री शाहू महाराज, शिवशाहू फुले आंबेडकर या महापुरुषांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो.
महादेव साबळे यांचंही सहर्ष स्वागत.
245 माढा विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार पार्टीचे उमेदवार अभिजीत आबा, तुम्ही आज या तालुक्याचा जी काय राजकारणाचा जी आधी चालू होतं ते आज तुम्ही उमेदवार घोषित झाल्यापासून उमेदवार विजयी उमेदवार झाला आहात. कारण बंद पडलेले कारखाने सुरू केले, कोरोनाच्या काळात कारखान्यात ऑक्सिजन प्लांट तुम्ही सुरू केला. आबाचे विशेष कौतुक केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, अजितदादा, उद्धव ठाकरे, आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केलं. आणि बबनदादांनी कोरोनाच्या काळात लोकांना धीर देण्याऐवजी 30 वर्ष बबनदादा यांना या जनतेने स्वीकारलं आणि मतदान दिलं. आणि त्यावेळेस त्यांनी कोरोनाच्या काळात जनतेला धीर देण्याऐवजी गावगाव हनुमान बाहेर अशी भूमिका जाहीर केली आणि घर लावून निवांत घरात बसले. आणि कारखान्यात ऑक्सिजन प्लांट तयार करायचा होता तर तेही करू शकले नाहीत. आबांनी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना किंवा कोणतं मनात ध्येय नसताना ऑक्सिजन प्लांट तयार केला तर ऑक्सिजन हे संपूर्ण महाराष्ट्रात कुठं गरज पडेल तिथं जाणारच होतं. पण यांनी सॅनिटायझर कारखान्यात तयार केलं, ते सॅनिटायझर सभासदांना दिलं, पण ते सॅनिटायझरचा उसाच्या बिलातून यांनी उसाच्या बिलातून ते बिलातून ते त्याचे 275 रुपये कट करण्याचं काम यांनी केलं. आणि रणजितला निवडणुकीत उतरण्याची कारणं सांगतात. आता स्वतःचं कर्तृत्व यांनी सांगावं ना, तर उमेदवार बबनदादांनी 30 वर्ष असं केलं, रणजित भाईची आणि अभिजित पाटलाची लढाई सुरू आहे. तुम्ही त्या उमेदवाराविषयी बोला ना तुमच्या. त्यांनी सांगतात काय रणजितला कशासाठी उतरवायचं, तर निमगावचा सरपंच, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद सदस्य, दूध संघाचा चेअरमन, नुसती पद बापाच्या जीवावर भोगली म्हणजे आमदार होण्याची पात्रता नसते. कारखान्याच्या माध्यमातून आपलं कर्तृत्व सिद्ध करून दाखवलेला आणि कोणतीही राजकीय भूमिका पार्श्वभूमी नसताना अभिजित आबांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात, कारखान्याच्या क्षेत्रात आज आपलं कर्तृत्व दाखवलेलं आहे आणि यांनी कर्तृत्व कुठलं दाखवलेलं आहे. आणि आबांना म्हणतात की यांचा वाळूचा धंदा आहे. अहो, वाळूचा धंदा जरी असला तरी त्यांच्याकडे कधी कुणाची नोटीस आली नाही किंवा त्यांना कधी अटक झाली नाही. तुमच्या पुत्रांनी काय केलं तर स्वतःच्या जीवावर स्वतःच्या 30 वर्ष निवडून बबनदादाला दिलं, त्या लोकांच्या जीवावर तुम्ही कर्ज ओपन केली आणि लोकांचे पैसे घेऊन साखर देतो म्हणून लोकांचे पैसे बुडवले आणि तुमची केस तुम्ही आज जामिनावर सुद्धा बाहेर आहात त्या गोष्टीबद्दल. आणि सावंत सरांनी पण 15 वर्ष बबनदादा बरोबर लढाई केली आणि आज विकासासाठी एकत्र आलेत म्हणून सांगितलंय. मग विकास करायचा होता तर तुम्ही बार्शीचं BIT college विकत घेतलं, पण तुम्हाला तुमच्या तालुक्यात विकासासाठी एखादं कॉलेज उभा करायची कधी गरज पडली का? आज सांगताय तुम्ही विकासासाठी एकत्र आलो आम्ही इथं. हे असला विकास असतो का? आणि या जनतेला तुम्ही सावंत सर तुमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा तुम्ही धोका दिलेला आहे 15 वर्षाचा. कारण तुम्ही जे आता जे एकत्र आलात तर विरोधकांना तुम्ही आज एकत्र आलात कशासाठी? विकासासाठी. तर तुमचा कारखान्याचा भाव जी मोडीत आबांनी काढला, जी देण्याची दानत आबांनी दाखवली ती तुमच्यात नाही, त्याच्यामुळं तुम्ही हे सगळं केलं. आणि आशिया खंडातील 1 नंबरचा बोगदा केला म्हणून सांगितलं. मग मानेगाव पाणी उपसा सिंचन योजना 10 वर्ष का रखडली? बाहेरचा उमेदवार म्हणतात. मग मला एक गोष्ट सांगायची आहे, मानेगाव जिल्हा परिषद गट होता तर पंडित काका धानूरचे यांचं तिकीट एका रात्रीत कापून स्वतःच्या पोराला आमच्या मोखांडी उभा केला तिकडला मतदारसंघ सोडून. त्यावेळेस कुठं गेलते? आबाचं बी मतदान इकडं जाय, तुमचं बी कर्म आहे, पण आबा बाहेरचे नसून त्याचा सुद्धा इकडलाच भाग येतोय. मला एवढंच या ठिकाणी सांगायचंय की या जनतेला 30 वर्षाचा तुमचा विकास पण मान्य असेल, पण या जनतेला एक गोष्ट मान्य आहे की आता परिवर्तन झालंच पाहिजे, एवढी गोष्ट या जनतेला मान्य आहे. त्याच्यामुळं परिवर्तन अटळ आहे. त्यामुळं जाता जाता मी एवढीच विनंती करतो आबा की या मानेगावच्या चौकामध्ये तुम्ही विधानसभेत तर जाणार आहात, पहिलं भाषण मराठा आरक्षणावर झालं पाहिजे आणि दुसरी गोष्ट पहिलं भूमिपूजन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं झालं पाहिजे, एवढी विनंती करतो. आणि येत्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील 2 नंबरचं बटन दाबून,
धन्यवाद नरवडे साहेब.
तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे, एवढीच विनंती करतो.
यानंतर बापू भोंगे यांना विनंती आहे की आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं आहे. आपल्याला विनंती आहे की दादांना पुढे जायचं असल्या कारणानं
स्टेजवर उपस्थित धाराशिव जिल्ह्याचे दबंग खासदार आणि जनतेच्या मनातील उमेदवार ओमदादा आणि माढा तालुक्याचे भाग्यविधाते, उद्याचे भविष्याचे आपल्या माढा तालुक्याचे उमेदवार अभिजित आबा यांच्या प्रचाराच्या सभेसाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित उभा राहिलो आहे.
ग्रामपंचायत सदस्य अशोक बाप्पा शेळके, शीतल जोकार, नवनाथ राऊत, नितीन नागटिळक, बाप्पा मोठे, वैशालीताई देशमुख, ग्रामपंचायत सदस्य सर्वांना विनंती आहे की त्यांनी मंचावरती यायचं आहे.
तर आज विषय असा आहे आबा, मानेगावमध्ये ज्या वेळेस तुम्ही पहिल्यांदा आला,
राहुल पारडे, सिद्धेश्वर बेडगे, बालाजी पारडे, आनंद जमादार, महेश भोंगे, नामदेव राऊत, दीपक देशमुख, शशिकांत देशमुख, अनिल भेंडकर, जालिंदर जगदाळे, शहाजी शेळके, सुनील शेळके, तानाजी गावडे यांना विनंती आहे की त्यांनी मंचावरती यायचं आहे. यानंतर ज्येष्ठ नागरिक अजय देशमुख यांनाही विनंती आहे की त्यांनी मंचावरती यायचं आहे. विलास पारडे, सुभाष राऊत, शौकत शेख, नानासाहेब देशमुख, माजी चेअरमन प्रतापराव देशमुख, संजय पारडे, अरुण जाधव, नानासाहेब पारडे, धनाजी देशमुख यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
तर आबा, असा विषय झाला की ज्यावेळेस तुम्ही मानेगावमध्ये पहिल्यांदा आला आणि आपण ह्या स्टेजवर कार्यक्रम घेतला, त्यावेळेस तुम्ही सोलापूर जिल्ह्याच्या ऊसाच्या दराची कोंडी आज आमच्या सारख्या छोट्या मानेगावच्या गावातून फोडली आणि 3500 रुपये तुम्ही भाव जाहीर मानेगावमध्ये केला. दुसरा एक विषय की काल परवा आमच्या गावात सभा झाली, कोण म्हणलं की बाबा कृषी प्रदर्शनासारखा कार्यक्रम घेऊन काय निवडून येत असतं का? त्याच्यानंतर कोण म्हणलं की कुस्त्याचं मैदान घेऊन निवडून येऊ शकतं का? कोण म्हणलं बैलगाडा शर्यत घेऊन निवडून येऊ शकतं का? पण आबा, ह्या सर्व गोष्टी तुम्ही माढा तालुक्याला पहिल्यांदा माहीत करून दिल्या. ज्या ज्या लोकांना कुस्ती असू द्या, कृषी प्रदर्शन असू द्या किंवा बैलगाडा ह्याच्यातला खेळ मर्दाचा ह्याच गोष्टी जर माहीत नसत्या तर त्यांनी तुमच्यावर टीका करण्यात काही एक उपयोग नाही. आणि राहिला दुसरा विषय आबा असा आहे की मानेगाव आणि मानेगाव परिसरातून जी तुमची वाढती लोकप्रियता आहे, या वाढत्या लोकप्रियतेला आता सध्याचे उमेदवार घाबरलेले आहेत आणि होता होईल एवढं मानेगाव भागात कसं जास्त लक्ष देता येईल हे 30 वर्षात ते आज पहिल्यांदा बघायला. हा एक प्रकारे आबा तुमचा विजयच आहे. आणि राहिला दुसरा अजून एक महत्वाचा विषय की आम्हाला काय काय अशी लोक म्हणायची की आबाच्या मागे चारच कार्यकर्ता आहेत. आबा, आज तुम्ही समस्त मानेगाव परिसराला आणि माढा तालुक्याला जाऊन दिले की ही समोर उभा राहिलेली जनता ही तुमच्या पाठीमागे आहे. कुठल्याही गावातलं काय त्यांनी आतापर्यंत प्रत्येक गावात 2 आणि 4 माणसं सांभाळेल, तसं नाही तर तुम्ही अख्ख्या जनतेबरोबर ही जनतेने तुम्हाला लावून दिले. आणि उद्याच्या 20 तारखेला मित्रांनो तुतारी या चिन्हासमोरील 2 नंबरचं बटन आणि तुतारी या चिन्हासमोर 2चं बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने मानेगाव आणि मानेगाव परिसरातून अभिजित आबाला होता होईल एवढा जास्तीत जास्त लीड द्यायचा प्रयत्न करून उद्या आबाला आपण विधानसभेत पाठवू. आणि आबा 25ला 26ला ज्यावेळेस तुम्ही निवडून याचाल पहिली पिढी तुम्ही मानेगाव भागात मारावी एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अय शांते, कुठं चालली? पुण्यांदा माहेरी वाटतं.
हा.
नवरा चांगला आहे तुझा.
नुसता नवराच नाही, सरकार बी चांगलं आहे माझं. बायकासनी ST बसच्या तिकिटावर 50% सूट दिली आहे.
सांगतीस काय?
हा.
पण कधी विचार केला?